गुरुवारी आपण पाहिलं की ठाकरेंच्या शिवसेनेनं दिल्लीमध्ये काँग्रेसऐवजी आम आदमी पक्षाला पाठिंबा दिला आणि त्यानंतर महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याच्या चर्चांना सुरुवात झाली. त्यानंतर आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीत ठिणगी पडल्याचं दिसतंय. काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं पराभवाचं खापर एकमेकांवरती फोडत एकमेकांची चांगलीच उणी दुणी काढली. विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेला जागा वाटपात जो घोळ घातलाय त्याकडेही लक्ष वेधलं. जागा वाटप 2 दिवसात झालं असलं तरी देखील उर्वरित दिवस प्रचारासाठी मिळाले असते. जागा वाटप ताणलं गेल्यानंच विधानसभेसाठी कोणतंही नियोजन करता आलं नसल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी या विलंबासाठी नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यावरती खापर फोडलं आणि त्यानंतर आता संजय राऊतांनीही वडेट्टीवारांचा चांगलाच समाचार घेतलाय.
20 दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर 2 दिवसात संपला असता तर 18 दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे. वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का?
की लोकसभा निवडणुकीसाठीच इंडिया अलायन्सची चर्चा किंवा स्थापना झाली. कुठेही विधानसभेला त्याचा फारसा प्रभाव पडला नाही. प्रत्येकजण आपापलंच घोडं दामटवत राहिलं, हे सत्य आहे. त्याच्यामुळे आता इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल किंवा इतर राज्यातला अलायन्स असेल, त्या संदर्भात लोकांनी वेगळ्या भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. आणि त्याला जबाबदार कोण, याची जबाबदारी कोणी घ्यायची? आम्ही असं म्हणतो की काँग्रेस पक्ष हा देशातला मोठा पक्ष आहे, त्यांचे 100वर खासदार आहेत. काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतला पाहिजे सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी. आम्ही सगळे रिजनल पार्टीज आहोत, प्रादेशिक पक्ष आहोत. आमच्या आघाडीमध्ये राष्ट्रीय पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे. लोकसभेत आणि राज्यसभेत काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत. 100वर खासदार त्यांचे दोन्ही ठिकाणी आहेत साधारण. जबाबदारी त्यांची आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याची आणि टिकवण्याची.
इतकंच नव्हे तर यावेळी मात्र संजय राऊतांनी इंडिया आघाडीबाबत मोठं वक्तव्य केलं. सोबतच राऊतांनी इंडिया आघाडीबाबत मोठा इशारा दिलेला आहे. इंडिया आघाडी एकदा तुटली तर ती पुन्हा बनणार नाही असं मोठं विधान त्यांनी केलेलं आहे. राऊतांचं हे विधान देखील पाहूयात.
तो बता दीजिए, जाहिर कर दीजिए कि नहीं है, तो हम अपने अपने मार्ग हम चुन लेंगे. अगर कांग्रेस पार्टी की ये भूमिका है, लोकसभा के लिए बनी थी, अब उनका कोई वजूद नहीं है, तो ऑफिशियली आप डिक्लेयर कर दीजिए. और बाद में ये मैं आपको बताता हूँ, फिर वापस इंडिया अलायंस नहीं बनेगा अगर एक बार ये टूट गया तो. अगर ये भूमिका किसी पार्टी की है, जो बड़ी पार्टी है, तो आप सोच लीजिए इस प्रकार का बयान करने से पहले कि आगे क्या हो सकता है.
तर महाविकास आघाडीमधील हा वाद फक्त ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस पुरताच मर्यादित नाहीये बरं का, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीनेही यात आता उडी घेतल्याचं कळतंय. काँग्रेस पक्षाची मोडलेली पाठ अजून सरळ व्हायला तयार नाही, तर ठाकरे गट अजूनही झोपेतून जागा व्हायला तयार नाही असं वक्तव्य खासदार अमोल कोल्हेंनी केलेलं आहे. त्यांच्या या विधानामुळे महाविकास आघाडीमध्ये आता नवा राजकीय वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल कोल्हेंनी बैठकीत नेमकं काय वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यावरती आता एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमोल कोल्हे म्हणतात, राज्यातील परिस्थिती पाहिली तर ठाकरेंची शिवसेना झोपेतून जागा व्हायला तयार नाही, तर काँग्रेसची मोडलेली पाठ ही अजूनही सरळ व्हायला तयार नाही. आपल्याकडे लढणारे sharad pawar आहेत, सध्या विरोधी पक्षात मोठी जागा शिल्लक आहे आणि त्यामुळे बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणणं आहे अमोल कोल्हे यांचं. तर इंडिया आघाडी आणि थेट महाविकास आघाडीबाबत होणाऱ्या बातम्यांनी त्यांच्या भवितव्यावरतीच अनेक प्रश्न उपस्थित केलेत. यावर अधिक चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आहेत, शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या विद्याताई चव्हाण आणि काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटील देखील आपल्यासोबत या क्षणी जोडल्या गेलेल्या आहेत. सुरुवात सुषमा अंधारे यांच्यापासून मी करतोय. सुषमाताई, इंडिया आघाडी तुटली तर पुन्हा एकदा होणे नाही, संजय राऊतांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ आम्ही काय काढायचा?
निश्चितपणे इंडिया आघाडी ही फक्त कुठल्या तरी एक निवडणुका लढायच्या आहेत आणि फक्त सत्ता संपादन करायची आहे एवढ्यासाठी इतका छोटा हेतू घेऊन ती तयार झाली नाही.
बर.
तर इंडिया आघाडी ही या देशातली लोकशाही व्यवस्था टिकून राहिली पाहिजे. या देशातल्या काही ज्या मुठभर लोकांना असं वाटतंय की हा देश भांडवलदारांच्या स्वाधीन करून ते या देशामध्ये बेबंदशाही आणू शकतात, अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी एक मजबूत संघटन उभं करायचं म्हणून ही आघाडी उभी राहिलेली आहे.
बर.
त्यामुळे ते आपण एक फार चांगली ओळ वापरतो, हजारो साल नरगिसी अपनी बेनुरी पे रोती है, तब जाकर होता है चमन में दीदावर पैदा. तर खूप प्रयत्न केल्यानंतर जेव्हा असा एक योग येतो आणि ही सगळी माणसं एकत्रित येतात तेव्हा ते सहजासहजी विखुरलं नाही गेलं पाहिजे असं वाटणं फार स्वाभाविक आहे.
बरोबर आहे, विखरायला नको आहे. मात्र विधानसभेवेळी जागा वाटप लांबलं तर विधानसभेनंतर तिन्ही पक्षांमध्ये समन्वय उरलेला नाही, यात मग किती तथ्य मानायचं आम्ही? राऊत तर हे बोलतात, तुमची भूमिका काय सुषमाताई?
त्याचा परिणाम इंडिया अलायन्सवर व्हावा असं मला वाटत नाही, किंबहुना ती इंडिया अलायन्स टिकून राहिली पाहिजे असं वाटणाऱ्यांपैकी मी एक आहे.
बर,
त्यामुळे त्याचा परिणाम किती किंवा त्याला किती ताणून धरायचं, मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना इथली लोकशाही व्यवस्था टिकवायची आहे, ज्यांना ज्यांना इथलं संविधानिक ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था टिकावीशी वाटते, ज्यांना ज्यांना एकाधिकारशाही हुकुमशाहीच्या विरोधात लढावंसं वाटतं, तो प्रत्येक जण कदाचित हीच भूमिका घेऊन असेल की इंडिया अलायन्स टिकलं पाहिजे.
बर, बरोबर आहे. राष्ट्रवादीचे नेते विद्याताई चव्हाण यांच्याकडे मी जातोय. विद्याताई, अमोल कोल्हेंनी केलेल्या वक्तव्यामध्ये दोन पक्षांवरती थेट आरोप केलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये सगळं काही आलबेल आहे की मग आता तुटण्याच्या मार्गावरती आहे?
नाही, तुटण्याच्या मार्गावर वगैरे काही असं मी म्हणणार नाही. आणि अमोल कोल्हे जे काय बोलले ते भाषणाच्या ओघामध्ये ते बोललेले आहेत.
बर
त्यांना कुठेतरी काँग्रेसला दोष देणं किंवा शिवसेनेला दोष देणं असं त्यांचं उद्दिष्ट नव्हतं, परंतु ते बोलता बोलता बोललेले आहेत आणि त्याचा एवढा विपर्यास माध्यमांनी केलेला आहे तो बरोबर नाहीये.
बर,
कारण धर्मांध, सत्तांध आणि उद्दाम सत्तेचा ज्यांना माज आला होता अशा लोकांना सत्तेतून खाली खेचण्यासाठी देशभरातील सर्व पक्ष एकत्र येऊन इंडिया आघाडी बनली होती, बनलेली आहे.
बर
आणि इंडिया आघाडी सारखंच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी बनवून या सत्तेपासून या लोकांना दूर करायचं, खाली खेचायचं हे एक उद्दिष्ट होतं.
बर,
आणि म्हणून तिन्ही पक्ष, प्रमुख पक्ष एकत्र आले होते, डावे पक्ष पण त्याच्यामध्ये होते. आणि ते लोकसभेच्या निवडणुकांमध्ये आम्ही यशस्वी झालो. परंतु धारावीच्या प्रश्नावरनं जे काय रान उठवलं गेलं आणि कुठेतरी जो भाजपचा आका आहे अदानी, यांना जर का कोणी हात लावेल तर आम्ही सोडणार नाही म्हणून EVMचा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर करून हे जे सरकार बसलेले आहे ते EVM वर बसलेलं सरकार आहे, ते स्वतःच्या मतांवर बसलेलं नाहीये.
हा हा हा, बरं विद्याताई, तुम्ही म्हणता अमोल कोल्हेंच्या मनात काही नाही, शिवसेना देखील उद्या म्हणेल की संजय राऊतांच्या मनामध्ये काही नाही. अरुण सावंतजी, मी आपल्याकडे येईल. अरुण सावंतजी, निवडणुकांपूर्वी, मग ती लोकसभा असेल विधानसभा असेल, तेव्हापासून एक सूर होता की महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी ही काही काळासाठी एकत्र आहे, त्याच्यात आलबेल नसल्याचा जो आरोप होता तो आत्ता महापालिका निवडणुकांच्या आधी सत्यात उतरतोय असं आता म्हणायचं का अरुणजी?
अगदी बरोबर विशालजी, आपण बोलला आहात एका शब्दामध्ये. सध्या महाराष्ट्राच्या जनतेने या तीनही पक्षांमध्ये जे काही भांडण चालू आहे, आपापसात एकमेकाचे कपडे फाडण्याचं जे काही नेते करत आहेत हे पाहिलं पाहिजे.
हा
पहा, यांच्या नेत्यांनीच यांच्या जी ही यांची काही इंडी गठबंधन आहे, त्यांचे जम्मू काश्मीरचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनीच काल सांगितलं की ही जी काही आमची युती होती ती फक्त आमची लोकसभेपुरतीच होती. आता या युतीमध्ये काही उरलेलं नाहीये, यांच्याकडे कोणतंही उद्दिष्ट नाहीये, ध्येय नाही किंवा नेतृत्व सुद्धा नाहीये. तेव्हा ही युती आता बारदानात गुंडाळून फेकून द्यावी. त्याच्यानंतर काँग्रेसचे नेते प्रवक्ते खेरा साहेब यांनी सुद्धा स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे की युती आता आम्हाला ही मान्य नाहीये. त्याच्यानंतर तेजस्वी यादव यांनी सुद्धा स्पष्ट शब्दामध्ये घरचा आहेर दिलेला आहे.
तुम्हाला काय एवढा आनंद होत आहे?
या तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी जर यांना घरचा आहेर दिलेला आहे तर कोणत्या तोंडांनी या नेत्या इथे सांगत आहेत की आमच्यामध्ये सर्व काही आलबेल आहे वगैरे वगैरे. संजय राऊत यांचं जर आपण वक्तव्य ऐकाल किंवा संजय राऊत स्पष्ट शब्दामध्ये विजय वडेट्टीवार यांच्यावर तुटून पडलेले आहेत.
विद्याताई येतो आपल्याकडे.
तिकडून विजय वडेट्टीवार उबाठा शिवसेनेच्या नेत्यांवर आरोप करत आहेत. sharad pawar सारख्या देशातील सर्वोच्च नेत्याने सांगितलेलं आहे की या युतीमध्ये कोणताही ताळमेळ उरलेला नाही. गेले 7 महिने या युतीने कोणत्याही प्रकारची मीटिंग सुद्धा घेतलेली नाही. मग कसली युती, कसली युती आणि काय घेऊन बसलात तुम्ही?
बर
आता केवळ आणि केवळ महानगरपालिकाच्या निवडणुका डोळ्यासमोर आलेल्या आहेत म्हणून हे असं भासवीत आहेत की आमच्यामध्ये युती जनतेला असं सांगायचा प्रयत्न करत आहेत की आम्ही एक आहोत, परंतु या तिन्ही पक्षांमध्ये कसलाही मेळ उरलेला नाही.
बर
तर हे या देशाला म्हणा किंवा या मुंबईला कोणतं विजन देणार?
बरं, हा मात्र मेळ का उरला नाही तर याचं खापर थेट काँग्रेसवरती फोडलं जाताना दिसतं. हेमलता पाटीलजी, मी आपल्याकडे येतो. संजय राऊतांच्या टार्गेटवरती देखील काँग्रेसच पाहायला मिळालेली होती, तर दुसरीकडे ज्यावेळेला अमोल कोल्हे बोलताना दिसत आहेत की पाठीचा कणा देखील आपल्या काँग्रेसचा त्यांनी काढलेला आहे, काय वाटतं कुठेतरी जबाबदारी घेण्यामध्ये काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष कमी पडला आणि म्हणून आता महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी टिकली नाही अशा ज्या चर्चा सुरू झालेल्या आहेत त्याचं सगळं खापर काँग्रेसच्या डोक्यावर. हेमलताजी.
सुषमाताई आणि विद्याताईंनी अतिशय समर्पक शब्दामध्ये आपली भूमिका मांडली आणि त्यांच्या भूमिकेशी मी सहमत आहे.
हा बरं.
असं असतं विशालजी की पराभवाला कोणी वाली नसतो आणि मग लोकसभेचं ते प्रचंड यश आणि त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाने आपल्या जागा वाढवण्यासाठी ज्या पद्धतीने सगळं बार्गेनिंग चाललं आणि त्याच्यामध्ये आमच्याकडून काही चुका झाल्या आणि कालावधी झाला, काही सीट शेअरिंगमध्ये गोंधळ झाला.
हम्म हम्म
निवडून येणाऱ्या जागा आपल्या ताब्यात घेतल्या पाहिजे, याच्यामध्ये कुठे गोंधळ झाला आणि त्याच्यामुळे आम्हाला विधानसभेमध्ये हा सगळं सहन करावं लागलं.
बर.
<clears throat> दुसरी गोष्ट, विद्याताईंनी जे सांगितलं की तो आहेच ईव्हीएमचा विषय किंवा ज्या पद्धतीने मतांची टक्केवारी आणि ईव्हीएम तो सगळा विषय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी संशय कल्लोळ होणं किंवा थोडं वातावरण खराब होणं हे स्वाभाविक आहे, कारण तिन्ही पक्ष वेगवेगळे आहेत.
बरं.
परंतु याचा अर्थ इंडिया आघाडी लगेच तुटली आणि त्यांच्यामध्ये मतभिन्नता आली आणि वेगवेगळे लढणार, वेगवेगळे राहणार, या म्हणण्याला मला असं वाटतं की काही अर्थ नाहीये. राहुलजी आहेत, sharad pawar आहेत, उद्धवजी आहेत, अतिशय सामंजस्याने निर्णय घेतले जातील आणि मला असं वाटत नाही की ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांचं आतापर्यंत मनोमिलन झालं हे सगळं बघता ही आघाडीला कुठल्याही पद्धतीचा धोका आहे असं मला वाटत नाही. हे थोडंसं पराभवानंतर ज्या पद्धतीने एकमेकांवरती दोषारोप होतात त्या पद्धतीने हे झालेले आहेत. याचा अर्थ ही आघाडी तुटेल आणि अशा पद्धतीने काही घडेल असं मला अजिबात वाटत नाही.
बरं, पण मग विद्याताई चव्हाण, संजय राऊत एका बाजूला म्हणतायत की तशा प्रकारे जर एकदा इंडिया आघाडी तुटली तर ती पुन्हा होणे नव्हे, तर काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलताताई मोठेपणाची त्या ठिकाणी म्हणजे पूर्ण तुमच्या महाविकास आघाडीमध्ये मोठेपणाची भूमिका घेत काँग्रेसवरती जर पराभवाचं खापर फोडलं जात असेल तर त्यासाठी आम्ही तयार असल्याचं थेटपणे म्हणताना दिसतात.
आघाडी एकत्र राहील.
तरी देखील मात्र संजय राऊतांचा इशारा हा गंभीरतेनं कोण घेणार?
मला बोलायचंय.
हो विद्याताई.
मला एक सांगायचंय की संजय राऊत जरी बोलले असले तरी प्रत्यक्षात मला असं वाटतं काँग्रेस हा मोठा पक्ष निश्चित आहे आणि सगळ्यांचीच जबाबदारी आहे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी टिकवणं.
हम्म हम्म
आता उमर अब्दुल्लांचं पण आपण बघितलं तर काही काही ठिकाणी काय झालंय, ज्यांना सत्ता मिळाली ना त्यांना कुठेतरी आपल्याला एक सत्तेचा तुकडा मिळालाय, चला आपण खुश आहोत त्याच्यात, आता भाजप बरोबर जुळवून घ्यावं अशा मूडमध्ये ते असतील कदाचित आणि म्हणून ते असं बोलत असतील.
हो. हम्म बर.
परंतु मला नाही वाटत की <clears throat> पुन्हा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना इंडिया आघाडीची गरज लागणारच आहे, प्रत्येकाला लागणार आहे.
हम्म
आणि फक्त काँग्रेस एक मोठा पक्ष म्हणून काँग्रेसचीच नाही तर आम्हा सर्वांची जबाबदारी आहे.
हां
जसं पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, त्यांनी सगळ्यांना इंडिया आघाडी असेल, महाराष्ट्रात महाविकास आघाडी असेल, टिकून ठेवण्याची जबाबदारी स्वतः घेतली होती आणि त्यांनी ते टिकून दाखवली.
बर.
त्याप्रमाणे मला असं वाटतं उद्धवजी असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, राहुल गांधीजी आता किंवा खरगे साहेब असतील, यांनी सगळ्यांनी ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन देशभर करायचं हे तयारी दर्शवलेली आहे.
हां,
आणि खरोखर मी सांगते की यामध्ये 132 महाराष्ट्रामध्ये भाजपला सीट्स मिळालेल्या नाहीयेत आणि राष्ट्रवादीला फक्त 10 सीट, हे शक्यच नाहीये.
बर
हे सरळ सरळ ईव्हीएमची चोरी आणि ती कशी होते हे सुद्धा दाखवायला मोठे मोठे टेक्निकल.
बरं, ईव्हीएम वरती आपण पुन्हा एकदा चर्चा करूच ना. मात्र मला असं वाटतं की अरुणजी, कुणी मान्य करायला तयार नाही, मात्र एकमेकांच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी मात्र आगपाखड होत असल्याचं पाहायला मिळतं. मग एकला चलोरेचा नारा येत्या काळामध्ये सर्वाधिक चर्चेचा असेल असं वाटतं का? आणि ते मान्य करण्यासाठी महाविकास आघाडीमधून कोण पुढाकार घेईल?
विशालजी, पहिली गोष्ट म्हणजे या तीनही पक्षांच्या तीन ताई ज्या काही सांगत आहेत, या तीनही पक्षांचे सध्या 3-13 वाजलेले आहेत आणि त्यामुळे एकला चलोरे जरी यांनी केला तरी यांच्यामध्ये काही ताकद उरलेली नाही.
बर, हम्म
आताच विद्याताईंनी सांगितलं की कुणाला तरी एक सत्तेचा तुकडा मिळाला म्हणून ते आता बीजेपीचे गुण गात आहेत. मग इथे तर तुम्हाला सत्तेचा तुकडा सुद्धा नाही मिळाले तरी तुमच्या उबाठाचे सर्व नेते आणि तिकडून सुप्रियाताई सुळे हे RSS चे गुण गात आहेत, हे भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांचे गुण गात आहेत, ते कसं काय हा सध्या जनतेला प्रश्न पडलेला आहे. तुमच्याकडे सध्या काही नाही बोलण्यासारखं आणि मुंबईतील जनता सुद्धा तुम्हाला झिडका नाही. तुम्ही जे आता केले ना हर घर जाके हम लोग काय ते त्यांनी हर घर दस्तक, परंतु 2.5 वर्षापर्यंत तुम्ही गेले 2.5 वर्ष औरंगजेब, त्याच्यानंतर अफजल खान, शाहिस्ते खान यांचे हस्तक बनून तुम्ही काम करत होता आणि आता अचानक हर घर दस्तक द्यायला ची भाषा करता, तर जनता हे ओळखू नये तुमचं हे नाटक.
हा, बरोबर आहे. पण तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला अरुणजी की सूर बदलताना दिसतो आहे, सूर बदलला तर काँग्रेस कुठेतरी एकटी पडेल का? हेमलताताई, सूर नेमका कुणाचा बदलला अगदी एका वाक्यात?
नाही, राजकारणात चढ उतार चालत असतात आणि त्याच्यामुळे लगेचच काही काँग्रेस एकटी पडेल किंवा सगळी विभागणी होईल असं मला अजिबात वाटत नाहीये.
बरं
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे पहिल्यापासून एकत्रच राहिलेले आहेत. शिवसेना आम्हाला येऊन मिळाली. मला असं वाटत नाही की ह्या चढ उतारामुळे लगेच सगळे पक्ष विभक्त होऊन वेगवेगळे लढतील असं मला आता तरी कुठंच वाटत नाहीये. हे चढ उतार चालतात, जी लाट वरती आली ती लाट कधीतरी खाली जाते आणि हे राजकारणामध्ये भाजपने हे फार जवळून बघितलेलं आहे आणि काँग्रेसने या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलाय.
बर
तर हे चालत राहतं, त्याच्यामुळे लगेच काही फार मोठा बदल होईल असं मला अजिबात वाटत नाहीये.
बरं, नक्कीच आपापल्या पक्षाची बाजू मांडणं हे प्रत्येक प्रवक्त्याचं, नेत्याचं काम जरी असलं तरी देखील उद्या पुन्हा एकदा याच महत्त्वाचा विषय ज्यावेळेला पुढच्या वळणावरती आलेला असेल पुन्हा एकदा आपण चर्चा करणार आहोत. मात्र या चर्चासत्रामध्ये अरुणजी, हेमलताताई, विद्याताई आणि सुषमाताई तुम्ही सहभागी झालात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.